रामकृष्ण हरी मंडळी, साबुदाणा पापड बघा अगदी चौपट या ठिकाणी तळून तयार झालेला आहे. तळताना या ठिकाणी बघा साबुदाणा पापड पटकन तळला जातो, खाताना तर तोंडात टाकताच विरघळतो, एवढा छानपैकी हा साबुदाणा बटाटा पापड तयार केलेला आहे. साबुदाणा बटाटा पापड तयार करण्यासाठी पीठ कसे शिजवायचे तसेच यामध्ये पाणी किती घालायचे वाटीच्या प्रमाणात मी सर्व सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आता साबुदाणा पापड तयार करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता वाटीने मोजून घेऊया. बरोबर तीन वाटी साबुदाणा या ठिकाणी भरला गेलेला आहे. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला एक इंच पाणी घालून हा साबुदाणा आपल्याला कमीत कमी सहा ते सात तास भिजवून घ्यायचा आहे. सहा ते सात तास झालेले आहेत किंवा रात्रभरही या ठिकाणी तुम्ही साबुदाणा भिजवून घेऊ शकता. अगदी या ठिकाणी साबुदाणा मऊसर भिजला गेलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. एक वाटी भिजवलेल्या साबुदाण्यासाठी या ठिकाणी चार वाटी पाणी घ्यायचं आहे. तीन वाटी मी साबुदाणा भिजवलेला होता, त्यासाठी मी बारा वाटी पाणी घेत आहे. पाणी आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये झाकण ठेवून कडकडीत उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता झाकण काढूया आणि यामध्ये मोकळा करून घेतलेला जो साबुदाणा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा साबुदाणा हलवून घ्यायचा आहे. तळाला लागणार नाही यासाठी सतत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस तुम्ही मोठ्या आचेवर करा आणि झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाच पाच मिनिटांनी झाकण काढून आपल्याला हा साबुदाणा चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचा आहे. जोपर्यंत साबुदाणा पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पाणी एक्स्ट्राचे लागत असेल तर गरम करून तुम्ही यामध्ये ओतून घेऊ शकता. गरम पाण्याचाच वापर करायचा. आता या ठिकाणी अशा पद्धतीने झाकण ठेवून मी पंधरा ते वीस मिनटं साबुदाणा शिजवून घेते. पंचवीस मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर बघा साबुदाणा पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. बघा अशा पद्धतीने साबुदाणा आपला शिजला गेलेला पाहिजे. आता यामध्ये दोन बटाटे त्याच्या साली काढून घ्यायच्या आणि किसून घेतलेला आहे. स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आणि हा किसलेला जो बटाटा आहे यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा बटाटा घातल्यानंतर परत दहा मिनटं आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने आता मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण परत झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
दहा मिनटं चांगला आता बटाटा आणि साबुदाणा या ठिकाणी शिजला गेलेला आहे. पाव वाटी या ठिकाणी मीठ घ्यायचं आहे, ते घालून घ्यायचं आहे. मीठ सुरुवातीला घालू नका, नाहीतर आपल्या पापड्या वाळल्यानंतर खारट होतात. शिजत आलं की मगच मीठ शेवटीला आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणखीन दोन ते तीन मिनटं हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. साबुदाणा बटाटा पापडीचं हे मिश्रण शिजलं गेलेलं आहे. जास्त या ठिकाणी घटसर पीठ तयार करून घ्यायचं नाही, नाहीतर पापड्या आपल्याला जाडसर होऊ शकतात किंवा जास्त पातळी करायचं नाही, पातळ केल्या तर आपले पापड्या तुटू शकतात. अशा पद्धतीने इतपतच पातळ आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. जसजसं हे मिश्रण थंड होईल तसतसं हे मिश्रण घटसर होत जातं. अशा पद्धतीने आता ह्या पापड्या आपण एका प्लॅस्टिकच्या कार्डशीट पेपरवरती घालून घेणार आहोत. छोट्या छोट्या आकारामध्ये या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिश्रण ओतून घ्यायचं आहे. बघा, प्लॅस्टिकच्या पेपरावरतीही हे मिश्रण टाकल्यानंतर पूर्णपणे एकजीव झाल्यासारखं वाटतं. अशा पद्धतीने साबुदाणा आपल्या शिजला गेला पाहिजे. अगदी ट्रान्सपरंट या ठिकाणी साबुदाणा माझा शिजला गेलेला आहे. छोट्या छोट्या पापड्या या ठिकाणी घालून घेऊया आणि दोन ते तीन दिवस ह्या साबुदाणा पापड्या आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. तीन ते चार तासानंतर परत ह्या साबुदाणा पापड्या आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन दिवसानंतर वाळल्यानंतर साबुदाणा पापड्या या ठिकाणी बघा तयार झालेल्या आहेत. आता साबुदाणा पापड्या या ठिकाणी तुम्हाला तळून दाखवते. तेल या ठिकाणी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि यामध्ये साबुदाणा पापडी आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. तोडूनही दाखवते, अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या साबुदाणा पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. एक ते दोन वर्ष हे साबुदाणा पापड आपले टिकतात, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हातामध्ये घेतल्यानंतर बघा साबुदाणा पापड अगदी चौपट फुलला गेलेला आहे. हे साबुदाणा पापड कमीत कमी दोन वर्ष टिकतात, त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.